वंचित बहुजन आघाडीचे नेते PrakashAmbedkar यांनी Akola येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत ओल्या दुष्काळाच्या मुद्द्यावरून सरकारवर जोरदार टीका केली. तसेच आगामी निवडणुका, युती आणि कौटुंबिक चर्चांबाबतही महत्त्वाचे वक्तव्य केले. Akola येथे वंचित बहुजन आघाडीचे नेते PrakashAmbedkar यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्य सरकारवर तीव्र टीका केली. ओला दुष्काळाच्या मुद्द्यावरून बोलताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट सवाल केला की OlaDushkal जाहीर करण्यात एवढा विलंब का केला जात आहे? दुष्काळ जाहीर न झाल्याशिवाय शासन कोणत्याही उपाययोजना सुरू करू शकत नाही. तसेच पूर ओसरल्यानंतर दुष्काळ जाहीर करता येत नाही असा नियम सांगत सरकार शेतकऱ्यांना प्रत्यक्ष मदतीपासून वंचित ठेवत असल्याचं आंबेडकरांनी स्पष्ट केलं. याचबरोबर सातबारा कोरा करण्याच्या मागणीवर सर्वच राजकीय पक्षांना त्यांनी जबाबदार ठरवलं. कर्जमाफीबाबत बोलताना मागणी करणाऱ्यांनी सत्तेत असताना काय केलं असा सवालही त्यांनी उपस्थित केला. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत बोलताना आंबेडकरांनी भाजप वगळता इतर कोणाशीही स्थानिक पातळीवर युती करण्यासाठी पक्षाच्या नेत्यांना मुभा दिली असल्याचं सांगितलं. शिंदे गट आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबतही आपल्याला हरकत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आंबेडकर बंधू एकत्र येण्याबाबत विचारलेल्या प्रश्नावर PrakashAmbedkar यांनी कोणतीही अडचण नसल्याचं सांगितलं. मात्र काही बाबी या कौटुंबिक चर्चेतल्या असल्याने उघड करणं शक्य नसल्याचंही त्यांनी नमूद केलं. राहुल गांधींबाबत बोलताना त्यांनी मतचोरीचं नव्हे तर मोदींची सत्ता उलथवण्यासाठीही एकत्र येण्यास हरकत नसल्याचं स्पष्ट केलं.
तर आतापर्यंत खाटीचं वाटप झालेलं नाही, दुष्काळ जाहीर झालेला नाही. सर्वे तुमचे असणारे आता महिन्याभर तुम्ही असणारा सर्वेला मुदत दिलेली आहे, तेव्हा ते सर्वे होणारच नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि एकदा का पाऊस ओसरला की तुम्हाला असणारा OlaDushkal जाहीर करता येतच नाही, तो आत्ताच जाहीर केला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी सांगावं की त्यांनी आत्तापर्यंत OlaDushkal का जाहीर केला नाही याचा त्यांनी खुलासा करावा.